अ, नमस्कार मित्रांनो, मी गणेश सूर्यवंशी, अ, सारथी मल्टी सर्व्हिसेसचा पार्टनर आणि एक मेंबर पण आहे आणि तुमच्यासारखा एक चालक पण आहे. तर मित्रांनो, अ, सारथी मल्टी सर्व्हिसेस म्हणजे आपण हा पुण्यामध्ये एस एम एस नावाने हा ग्रुप आपण चालू केलेला आहे आणि फक्त हा ड्रायव्हर लोकांसाठीच हा ग्रुप आहे की ज्याला जॉब नाही आहे, बाबा बदली ड्रायव्हर मिळेल अ, किंवा मग परमनंट जॉब असेल, तर हे आपल्या ग्रुपवरती हे आपल्या ड्रायव्हर बांधवांकडूनच जॉब येतो ग्रुपवरती. समजा तर मी आहे, जर माझ्या ओळखीने कुठं जॉब असेल, कुठं कुणाला जर बाहेर बदली ड्रायव्हर लागत असेल तर आपण ते अ, पुरवतो. म्हणजे पुरवतो म्हणजे फक्त अ, जे ड्रायव्हर बसून आहेत व त्याला जॉब सुटलेला आहे व ते जातात. तर अ, मित्रांनो, अ, एक माझं एक सांगणं आहे की आपण आपल्या ग्रुपवरती आपण बदली टाकतो की अ, एक दिवसाची बदली, दोन दिवसाची बदली. तर अ, ही बदली टाकल्यानंतर ग्रुपवरती रिप्लाय अजिबात येत नाही. म्हणजे कोण जातं आहे कोण जात नाही आहे हेच कळत नाही. म्हणजे बदली आपल्या ग्रुपमध्ये जाते का नाही, जर ग्रुपमध्ये गेली तर तो माणूस रिप्लाय देतो किंवा ही बदली जर बाहेर गेली तर रिप्लाय येत नाही. तर आणि विषय काय होतो, जर जर माझ्या ओळखीचं जर कोण असेल, आता मी ग्रुपवरती बदली टाकली की बाबा आज नाशिकला जायचं आहे, तर आपल्या ग्रुपमधून जर कोण गेलं तर बरं आप आपलं एक लक्ष राहतं की बाबा हा माणूस गेलेला आहे, बाबा आपण एक गॅरंटी धरू शकतो की बाबा हा माणूस गॅरंटेड आहे. पण जर बाहेरचा तुम्ही जर दुसऱ्याला बदली दिली आणि ज- ज्यांनी मला विचारलेलं आहे की बाबा अ, बदली पाहिजे, तर तो तो माझ्या ओळखीने माणूस गेला असतो, मी त्याला ओळखत नसतो. तर आपण जर आपण आजपासून काय करतोय की बाबा जर कुणीही जर बदली गेलेला असेल, बाहेरचा असो किंवा बा ग्रुपमधला असला, शक्यतो तर अ, सर्वप्रथम ग्रुपलाच प्राधान्य द्यायचं. ग्रुपमधील जर कोणी मेंबर अवेलेबल नसेल तर तुम्ही बाहेर बदली द्या, असं माझं म्हणणं आहे. आणि जर असं झालं नाही तर आपण अ, ग्रुपवरती बदली टाकणार नाही इथून पुढं. आपण जे आपल्या जे प्रायव्हेट जी आपल्या ग्रुपवरती जे बदली मारतात आपण त्यांना पर्सनल फोन करूनच आपण अ, बदली देणार आहोत. आणि आपण एक दुसरा एक अ, सारथी मल्टी सर्व्हिसेस म्हणजे गोल्डन नावाने आपण एक दुसरा एक ग्रुप काढलेला आहे. त्यातमध्ये आपण सभासद कार्ड पण दिलेले आहेत लोकांना. आपण फक्त त्यांनाच बदली देणार आहोत, सारथी मल्टी सर्व्हिसवरती बदली देणार नाहीत. कारण अ, बाहेरचे लोक जातात आणि अ, ते ग्रुपवर कळवत नाहीत. उद्या जर काही घडलं किंवा काही झालं तर काही काहीसुद्धा घडू शकतं. तर आपण इथून पुढं अ, जर कुणीही गेलं तर ते ग्रुपवर कळवावं. धन्यवाद मित्रांनो.